नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पांडुरंगाचे मन प्रसन्न करणारे भारुड ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता संतकृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. झगा शिवलाय झगा शिवलाय झगा शिवलाय नवा. झगा शिवलाय झगा शिवलाय झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. हो हो हो. माझ्या झग्याचा रंग रंग त्यावर काढला पांडुरंग. माझ्या झग्याचा रंग रंग त्यावर काढला पांडुरंग. अन मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. हो हो हो. माझ्या झग्याची बाही बाही त्यावर काढली मुक्ताबाई. माझ्या झग्याची बाही बाही त्यावर काढली मुक्ताबाई. अन मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. हो हो हो. माझ्या झग्याच्या झालरी झालरी त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी.
माझ्या झग्याच्या झालरी झालरी त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. अन मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. हो हो हो. माझ्या झग्याचा काठ काठ त्यावर लिहिला हरी पाठ. माझ्या झग्याचा काठ काठ त्यावर लिहिला हरी पाठ. अन मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. झगा शिवलाय झगा शिवलाय झगा शिवलाय नवा. झगा शिवलाय झगा शिवलाय झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा.